नमस्कार, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. या महिन्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं ते माता लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत. हे व्रत माता लक्ष्मीच्या व्रतांपैकी सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं गेलं आहे. ज्या घरात हे व्रत केलं जातं त्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे व्रत कसे करायचे, तसेच या व्रतासाठी लागणारे साहित्य काय आहे, पूजा मांडणी कशी करायची, या व्रताची उत्तर पूजा कशी करायची, तसेच हे व्रत केल्यानंतर शेवटच्या गुरुवारी याचे उद्यापन कसे करायचे, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हे व्रत जे आहे ते सौभाग्यवती स्त्रिया करतात. तुम्ही जर पहिल्यांदाच हे व्रत करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण साहित्य पाहून घेऊया. इथे नैवेद्यासाठी 4 ते 5 प्रकारची फळं घ्यायची आहेत. एक नारळ लागतो, थोडे तांदूळ घ्यायचे, 7 ते 8 खाऊची पानं, एक हार असतो प्रतिमेसाठी लागतो आणि फुलं घ्यायची आहेत. तसेच मी ते मुकुट घेतलेला आहे, हा ऑप्शनल आहे. वस्त्र आहेत, पुन्हा पुस्तक हे अशा प्रकारचं या व्रतासाठी लागतं ते पुस्तक, थंड पाणी, साखर आणि दुधाचा नैवेद्य आणि गूळ आणि खोबऱ्याचाही नैवेद्य आपण घेणार आहोत. एक कलश घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि कुंकवाने असं त्याला एक स्वस्तिक काढायचं आणि साईडने 5 रेषा त्याला काढून घ्यायच्या. इथे आपल्याला शंख आपण घेणार आहोत पूजेसाठी, हिरवं वस्त्र, हळद कुंकू, उदबत्ती आणि इथे माझ्याकडे एक चांदीचं असं एक कॉईन आहे महालक्ष्मीचं, ते मी इथे दरवर्षी पूजेसाठी घेते, तेही ऑप्शनल आहे. त्यानंतर असा एक फोटो आपल्याला महालक्ष्मीचा या पूजेसाठी लागतो आणि पूजा मांडणीसाठी पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे सर्व साहित्य आहे. आता जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत तिथे ती जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करायची आहे. तिथे पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि साईडने रांगोळी काढायची. म्हणजे जर तुम्ही चौरंग किंवा पाट ठेवणार आहे त्याच्या साईडने अशा प्रकारे रांगोळी काढायची आहे. आता या पाटावरती सर्वात आधी आपण हिरव्या कलरचं वस्त्र जे असतं ते अंथरून घेऊया आणि जिथे आपण कलश मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी असे थोडे तांदूळ घ्यायचे आहेत. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित गोल असं करून घ्यायचं आहे तांदळाचा, म्हणजे मध्यभागी व्यवस्थित कलश बसेल अशा पद्धतीने थोडी जागा करून घ्यायची आहे. आता अशा प्रकारचा कलश जो आपण घेतलेला होता तो कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये एक सुपारी घालायची आहे, त्या पाण्यामध्ये एक नाणं घालायचे, त्यानंतर एक थोड्या अक्षता व्हायच्या आहेत आणि एक फुलंही व्हायचं आहे. त्याचबरोबर आपण हळदी कुंकूही यामध्ये वाहणार आहोत या पाण्यामध्ये. अशा प्रकारे हा कलश घ्यावा लागतो. आता हा नारळ जो आहे त्याला मी हा मुखवटा अशा प्रकारे घातलेला आहे आणि ह्या नारळ अशा प्रकारे कलशामध्ये ठेवायचा आहे. मुखवटा आणि वस्त्र जे आहे ते ऐच्छिक आहेत, तुम्ही नाही घेतलं तरीही चालेल. अशा प्रकारे मी आता याला वस्त्रही घालून घेते.
पाटाच्या उजव्या बाजूला मी हा फोटो ठेवणार आहे महालक्ष्मीचा. डाव्या साईडला जे पुस्तक आपण घेतलं होतं ते पुस्तक मांडणी करून घेत आहे. त्यानंतर नारळाच्या साईडला म्हणजे कलशामध्ये 5 पानं आपल्याला घालावी लागतात. आंब्याच्या झाडाची 5 पानं तुम्ही घातली तरीही चालतील किंवा ते जर नसेल तर खाऊच्या पानांचीही 5 पाने इथे तुम्ही घालू शकता. मी इथे खाऊची पानं घेतलेली आहेत आणि त्यानंतर यावरती अशा प्रकारे नारळ ठेवायचा असतो. आता पाटाच्या उजव्या साईडला गणपती आपण ठेवूया. त्यासाठी मी 2 खाऊची पानं आणि त्यावरती एक सुपारी ठेवलेली आहे. गणपतीची एखादी मूर्ती असेल तर तीही ठेवली तरी चालते. डाव्या साईडला शंख ठेवूया. शंख हा विष्णूंना प्रिय आहे, त्यासाठी महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखपूजनही करून घेतो. आणि माझ्याकडे एक चांदीचं असं कॉईन आहे महालक्ष्मीचं, ते कॉईनही मी या पूजेसाठी दरवर्षी घेते, तर ते मी इथे अशा प्रकारे ठेवलेलं आहे. तेही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही ठेवलं तरीही चालतं. आता पूजेला सुरुवात करण्याआधी आपण समया लावून घेऊया. आपली मांडणी पूर्ण झालेली आहे. सर्वात आधी गणपतीचं पूजन केलं जातं, त्यासाठी फुलाच्या साहाय्याने सुपारीवर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचे. त्यानंतर सुपारीवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचे, थोड्या अक्षता व्हायच्यात आणि एक फूल व्हायचं आहे. आणि जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही एक दुर्वाची जोडीही इथे वाहू शकता गणपतीला. आता कलश पूजन करून घेऊया. त्यासाठी हळदी कुंकू, अक्षता आणि फूल वाहून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे कलश पूजन झालं की त्यानंतर फोटोचंही पूजन करून घेऊया. हळदी कुंकू, अक्षता व्हायचेत, फुलं व्हायची आहेत किंवा फोटोसाठी एखादा हारही तुम्ही आणू शकता. हार नसेल तर फुलं वाहिली तरीही चालतील. आता आपण शंखपूजन करून घेऊया. त्यावरही हळदी कुंकू वाहून घ्यायचे, अक्षता व्हायचेत आणि शंखाला एक फुल व्हायचं आहे, म्हणजे शंखपूजनही इथे होऊन जाईल. शंखपूजन झाल्यानंतर आपण जे पुस्तक घेतलं होतं त्याचंही पूजन करून घेऊया. तिथेही मी हळदी कुंकू, अक्षता आणि फूल वाहत आहे, म्हणजे आपलं पुस्तकाचंही पूजन व्यवस्थित होऊन जाईल. त्यानंतर गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यामुळे मी गणपतीच्या पुढे असं गुळ खोबऱ्याची वाटी ठेवून त्याचा नैवेद्य दाखवून घेतला. महालक्ष्मीलाही दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपण जी 5 प्रकारची फळं घेतली होती ती मी या ठिकाणी ठेवणार आहे आणि त्याचाही नैवेद्य दाखवणार आहे. फळांचाही नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता उदबत्ती लावून घ्यायची आहे. उदबत्त्या मी इथे पाटाच्या या उजव्या साईडला ठेवत आहे. निरंजनही लावून घेतलेलं आहे. निरंजनाने ओवाळून घेऊया. नमस्कार करायचा आहे. पूजा मांडणी आपली झाली, पूजाही करून झाली. आता हे जे पुस्तक आहे महालक्ष्मीच्या व्रताचं ते तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. ते पुस्तक तुम्ही नक्की आणा. त्यामध्येही पूजेची कथा असते या व्रताची, ती कथा आपल्याला या पूजेनंतर वाचायची आहे. आणि शेवटी या पानावरती आरती आहे महालक्ष्मीची, ती आरती करायची आहे. म्हणजे आपली पूजा झाली. या व्रताची ही पूजा मांडणी आणि पूजा जी आहे आणि कथा वाचन हे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळीही करू शकता. पण जर सकाळी केलं तर दिवसभर ही पूजा बघायला आपल्याला छान वाटते आणि दिवसभर घरात वातावरणही प्रसन्न राहतं.
नाहीतर तुम्ही जॉबला वगैरे असाल तर संध्याकाळीही पूजा मांडणी करून पूजा करून कथा वाचन केले तरीही चालते. आता उत्तर पूजा करताना काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून झाली की त्यानंतर या पूजेवरती हळदी कुंकू आणि अक्षता वाहून घ्यायचे आहेत आणि पाट थोडासा हलवायचा आणि त्यानंतरच या पाटावरचं पूजेचं जे साहित्य आहे ते सगळं उचलायचं. हार आणि फुलं, खाऊची पानं जी आहेत ते निर्माल्यामध्ये ठेवायचे. त्यानंतर तांदूळ जो आपण वापरला आहे तो घरामध्ये भातासाठी वापरला तरीही चालतो. कलशामधलं पाणी जे आहे ते तुम्ही तुळशीला घातलं तरीही चालतं. अशा प्रकारे इथे उत्तरपूजा करायची आहे. आता उद्यापन करताना काय करायचं, ज्यावेळी शेवटचा गुरुवार असेल मार्गशीर्षमधला त्या गुरुवारी 5 किंवा 7 कुमारिका मुलींना बोलावायचं. त्यांना अशा प्रकारचं महालक्ष्मी व्रताचं एक पुस्तक, एखादी वस्तू द्यायची आणि त्यानंतर त्यांना गोड काहीतरी नैवेद्य करायचा, म्हणजे शिरा किंवा तुम्ही जेवणही बनवलं तरीही चालेल. अशा प्रकारे या व्रताचं उद्यापन केलं जातं. कधीकधी मार्गशीर्षमध्ये 4 किंवा 5 गुरुवार येतात. शेवटचा गुरुवार ज्या गुरुवारी असेल 5व्या किंवा चौथ्या, त्या गुरुवारी तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता, म्हणजे हे व्रत तुमचं संपूर्ण होईल. अशा प्रकारे हे व्रताची संपूर्ण माहिती होती. मंडळी, आशा करते की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची लक्ष्मीची पूजा व्रताची पूर्ण माहिती तुम्हाला नीट समजली असेल. तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. आपल्या घरी लक्ष्मी मातेचं आगमन होवो, समृद्धी वाढो हीच अपेक्षा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.